याला 11ने गुणायचं आहे मित्रांनो. गुणण्यासाठी काय करायचं, सर्वात पहिल्यांदा काय करायचं मित्रांनो, हा शेवटचा जो 7 आहे ना, हा 7 तसाच ठेवून घ्या. ज्या संख्येला गुणायचं त्यातला एकक स्थानचा अंक जसा आहे तसाच मांडून घ्यायचा, बरोबर. त्यानंतर आता हा 7 पकडा आणि त्याच्या शेजारचा 5 पकडा. 7 आणि 5 12 होतात ना, 2 ठेवा, 1 हातच्याचा आला, बरोबर. 5 आणि 2ला 2ची बेरीज, 5 आणि 2ची बेरीज करा पुन्हा. 5 आणि 2 7 होतात, 7 आणि 1 किती झाले 8, हातचा नाही आला. आता 2ची आणि 3ची करा, 3 आणि 2 5 होतात, 3 आणि 4 7 होतात, 9 4 13 होतात, हातचा 1 आला. 9 5 पुढं आता 9 5 14 होतील, हातच्याचा 1 15, हातचा पुन्हा 1 आला. आता 5 आणि 4 9 होतील, 9 आणि 1 10, हातचा पुन्हा 1 आला. आता शेवटी बघा, 4 आणि 5ची बेरीज झाली. आता शेवटी काय, तर आता 4ला जोडून पुढे कोणीच नाही ना, मग तो 4 जसा तसा घ्यायचा, बरोबर. पण हातचा 1 आला होता ना, तो पण घेऊन टाका. 4 आणि 1 5, हे झालं उत्तर तुमचं. तुम्ही प्रत्यक्ष करून बघा मित्रांनो, हेच उत्तर असणार आहे, अजिबात काळजी करू नका. जी ट्रिक मी सांगतोय ना तुम्हाला ती एकदम परफेक्ट आहे. 11ने तुम्ही कोणत्याही संख्येला या पद्धतीने गुणू शकता, कोणतीही संख्या घ्या. ही पुढची संख्या बघा, 11ने गुणायचं आहे एवढ्या मोठ्या संख्येला, 7 5 2 3 4 0 9 3 2 एवढी मोठी संख्या आहे, या संख्येला 11ने गुणायचं आहे. काय करायचं, काय सांगितलं मी, 2 जसा आहे तसाच ठेवून घ्या. आता हे क्रमाने अशा पद्धतीने गुणत बेरीज करत चालायचं, बरोबर. आता 2 घ्या आणि 3, 2 जरी खाली घेतला तर बेरजेत घेताना हा 2 पकडा आणि पुन्हा 3, बरोबर, त्याच्या शेजारचा 2 3 किती होतील 5, 3 आणि 9ची बेरीज होईल आता, 9 3 12 होतील, हातचा 1 आला बरं, हा 1 इथं ठेवा. आता 9ची 0ची 9 0 0 9 0 9 आणि हा 1 10, हातचा पुन्हा 1 आला. 0 आणि 4 4च होतील, 4 आणि हातच्याचा 1 5. आता हे 4 आणि 3 7, 3 आणि 2 5, 5 आणि हे 2 आणि 5 7. आता हे 5 आणि 7 12 होतील, हातचा 1 आला, बरोबर. हा हातचा लक्षात राहू द्या. 7ला जोडून आहे कोणी आता पुढे नाही, मग 7 जसा तसा घ्या आणि हा त्याच्यात 1 मिळवा, 7 आणि 1 8. हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर.